आली होती. गौण खनिज स्वामित्व वसुलीची प्रकरणं प्रलंबित ठेवू नयेत, अशा सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत. बावनकुळे यांनी आज नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात आढावा बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. पाणंद रस्ते मुक्त करून शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावेत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी बावनकुळे यांच्या हस्ते निफाड तालुक्यातल्या 2 लाभार्थ्यांना घरकुलं बांधण्यासाठी वाळूचं मोफत पास देण्यात आले. नाशिक जिल्ह्यात कृत्रिम वाळूच्या उत्पादन आणि वापराला प्रोत्साहन द्यावं, अशा सूचनाही त्यांनी केल्या. या बैठकीला विभागीय आयुक्त, 5 जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राहुरी ते शनी शिंगणापूरला जोडणाऱ्या नवीन रेल्वे मार्गाच्या बांधकामाला रेल्वे मंत्रालयानं मान्यता दिली आहे. हा प्रस्तावित मार्ग 21.84 किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी 494 कोटी 13 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. शनी शिंगणापूर इथं दररोज सुमारे 30 ते 45 हजार भाविक येतात. या प्रस्तावित रेल्वे मार्गामुळे भाविकांची मोठी सोय होईल. केवळ शनी शिंगणापूरच नव्हे, तर या रेल्वे मार्गामुळे शिर्डी, राहुरी इथलं राहुकेतू मंदिर, नेवासा इथलं मोहिनी राज मंदिर आणि पैसखांब करवीरेश्वर मंदिर यासारख्या इतर धार्मिक आणि पर्यटन स्थळांना जाणाऱ्या यात्रेकरूंना देखील लाभ होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे स्थानिक पर्यटन आणि अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. देशातल्या सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या आध्यात्मिक केंद्रांपैकी एक असलेल्या स्थळाकरता पायाभूत सुविधा आणि दळणवळण व्यवस्था सुधारण्यासाठी हा विकास एक महत्त्वाचा टप्पा असेल. ऑपरेशन सिंदूर.